मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद 2025 ची रणधुमाळी सुरू झालेली आहे. या रणधुमाळीमध्ये या अगोदरही आपण अनेक उमेदवारांची या मुलाखती घेतल्या, त्यांच्याकडून जाणून घेतलं. आज आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे अधिकृत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कल्पना पवार. या ठिकाणी कल्पना पवार सोबत आपण जाणून घेऊया सविस्तर. कल्पना पवार यांच्याकडून आपण यांचा अल्प परिचय सुरुवातीला जाणून घेऊयात. नेमका आपला अल्प परिचय आपल्या दर्शकांना द्यावा.
नमस्कार, माझं नाव कल्पना मधुकर पवार आहे. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी सध्या LLB ची स्टुडंट आहे, LLB करत आहे. त्याचबरोबर 2011 पासून मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे, काम करत आहे आणि या दरम्यान मी भारतीय जनता पार्टीचे विविध पद उपभोगलेले आहे. त्याचबरोबर माझे पप्पा नाही आहे आणि मम्मी आहेत, मम्मी रिटायर आहे आणि बहीण भाऊ आहेत माझे. त्यानंतर मी भारतीय जनता पार्टीचं सगळ्यात आधी महिला मोर्चाचं शहर अध्यक्ष पद उपभोगलेलं आहे. त्यानंतर जिल्हा सचिव म्हणून कार्य केलेलं आहे. त्यानंतर कामगार मोर्चामध्ये मी प्रदेशाची कार्यकारिणी सदस्य राहिलेली आहे आणि आता सध्या युवा मोर्चाची प्रदेश कार्यकारिणी सदस्य, त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्याची सहप्रभारी म्हणून सध्या मी भारतीय जनता पार्टीचं कार्य करत आहे.
निश्चितच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने आपल्याला अनेक मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या सुद्धा दिलेल्या आहेत, त्या आपण पार केलेल्या आहेत आणि भारतीय जनता पार्टीसोबत आपण प्रामाणिक आहात. या ठिकाणी आपणास भारतीय जनता पार्टीने जे नगराध्यक्ष पदासाठी आपल्याला संधी दिलेली आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
भारतीय जनता पार्टी ही आधीपासूनच जमिनी लेवलचे कार्यकर्त्यांना वर घेणारी पार्टी आहे, ज्यांनी इमानदारीने इमानी इतबारे पार्टीचं काम केलेलं आहे, मेहनत घेतलेली आहे पार्टी वाढवायला. आणि मी 2011 पासून पार्टीमध्ये कार्य करत आहे आणि मी भारतीय जनता पार्टीची हाडामासाची कार्यकर्ता आहे. आणि माझ्यासारख्या एक सर्वसाधारण महिलेचा भारतीय जनता पार्टीने विचार केला आणि एक मला आज एवढी मोठी संधी भारतीय जनता पार्टीने दिली. कोणताही एक रुपया खर्च न करता एवढी मोठी तिकीट मला भारतीय जनता पार्टीने दिली आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो मी सार्थकी केल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आमच्या पार्टीमध्ये जेवढेही उमेदवार उभे आहेत त्यांचे सगळ्यांचे सर्वसामान्य घरातले असतील पण सगळ्यांचे चरित्रवान असे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उमेदवार आम्ही उभे केलेले आहे. आमच्या पार्टीमध्ये असं नाही आहे की एखाद्या गुंडाला आणून उभं केलं किंवा मग पैसे घेऊन तिकीट विकली किंवा मग ज्यांनी पार्टीमध्ये हाडामासाचे जे कार्यकर्ते असतात, ज्यांनी रक्त गोठेपर्यंत तुमचं काम केलेलं आहे, अशा लोकांना डावलून तुम्ही पैसेवाल्यांना आणि मोठमोठे असे करोडपती लोकांना तिकीट दिलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही अन्य जे सर्वसाधारण उमेदवार जे उभे आहे त्यांच्यावर जी तुम्ही अरेरावी करताय, जे दबावतंत्र वापरत आहे, ते सगळे दिग्रसकर जनता पाहत आहे. आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये दिग्रसकर जनता ही दाखवून देईल की दिग्रसकर जनता ही सर्वसाधारण लोकांच्या पाठीमागे आहे आणि त्यांना पुढे आणण्याचं काम दिग्रसकर जनता करणार आहे.
निश्चितच या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे असं ताई सांगतात. आपण या ठिकाणी नगराध्यक्षपदी जर जनतेने तुम्हाला स्वीकारला आणि नगराध्यक्षपदी जर विराजमान जर केला आपणास, तर आपण Digras शहरासाठी नेमका आपल्याकडे काय अजेंडा आहे?
मी भारतीय जनता पार्टीची ग्राउंड लेवलची कार्यकर्ता आहे. मी ग्राउंड लेवल पासून भारतीय जनता पार्टीचं कार्य करणारी आहे आणि संपूर्ण गावात परिचयाची आहे, फेमस आहे की पैदल फिरून काम करणारी कार्यकर्ता आहे. त्याचबरोबर प्रत्येकाच्या कामात आणि प्रत्येकाच्या दुःखात मी सामील झालेली आहे आणि मोठमोठे भ्रष्टाचार नगरपालिकेतले उघडकीस आणलेले आहे. त्यामध्ये मग सार्वजनिक शौचालयाचा मुद्दा असो किंवा मग जॉगिंग ट्रॅकचा मुद्दा असो, 2 कोटी 40 लाख रुपये खर्च करून जो जॉगिंग ट्रॅक बांधला होता, आज तुम्ही जर जाऊन बघितलं, आपल्या दिग्रसच्या ग्रामदेवताचं नाव त्याला दिल्यानंतरही तिथे तुम्हाला जॉगिंग ट्रॅक सापडणार नाही. आपल्यासाठी मोठ्या शर्मेची गोष्ट आहे, मोठी शोकांतिका आहे की आपल्या ग्रामदेवताचं नाव वापरून त्या विषयात बी भ्रष्टाचार या लोकांनी केलेला आहे. Digras नगरपालिकेमध्ये तुम्ही पहिल्या पायरीवर पाय ठेवला की तिथून तुमचे पर्सेंटेज चालू होतात, तिथून तुम्हाला म्हणजे पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. कित्येक गोरगरीब लोक चक्रा 8-8 10-10 दिवस प्रत्येक कामासाठी नगरपालिकेमध्ये चक्रा मारतात, तरी त्यांचे काम होत नाही. त्याचबरोबर दिग्रसमध्ये जो सार्वजनिक शौचालयाचा मुद्दा आहे, सगळ्यात आधी मीच उचललेला आहे. अनेक आंदोलने, अनेक उपोषणे मी नगरपालिकेमध्ये केलेले आहे. अनेक आंदोलनामध्ये माझ्यावर केसेसही लागलेले आहे. मी जलशुद्धीकरणाचा बी मुद्दा उचलला होता, कारण त्यामध्ये बी तुरटीचा घोटाळा असा खूप मोठा घोटाळा झालेला आहे आणि अशुद्ध असं पाणी दिग्रसकरांना सप्लाय झालेला आहे, वितरित झालेला आहे आणि त्याच्यामध्ये पण माझ्यावर केसेस लागलेले आहे. त्याचबरोबर मी जे कार्य करत आहे ती संपूर्ण जनता बघत आहे आणि नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी जी विकास गंगा महाराष्ट्रामध्ये वाहिलेली आहे, तीच विकास गंगा आपल्या दिग्रसमध्ये वाहिल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी दिग्रसकर जनतेला शब्द देते आणि मला सपोर्ट करा आणि माझ्या मागे राहा एवढीच विनंती करते.
निश्चितच या ठिकाणी आपला भ्रष्टाचाराचा मुद्दा हा अतिशय नाजूक आहे आणि महत्वाचाही आहे. परंतु या ठिकाणी अगोदर आपण पाहिलेले आहे, Digras नगर परिषदला 100 वर्ष झाली, पण नगरसेवक ठेकेदार आहेत का ठेकेदार नगरसेवक आहेत, असे सुद्धा जनतेला या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. तर याबद्दल आपलं काय भूमिका राहणार आहे?
याबद्दल माझी एकच भूमिका राहणार आहे की जी ठेकेदार बाहेरून आणलेले ठेकेदार आहे, सगळ्यात आधी मी ते बंद करणार आहे. त्याच्यानंतर मला पर्सेंटेज नको आणि माझ्या कोणत्याही नगरसेवकाला किंवा कोणत्याही उमेदवाराला, निवडून आलेल्या एकाही पदाधिकाऱ्याला तुम्ही पर्सेंटेज द्यायची नाही. तुम्हाला जे काही पर्सेंटेज आम्हाला द्यायचे आहे त्यामध्येच दिग्रसच्या कामासाठी, विकासासाठी अजून पैसा लावा आणि जेवढा होईल तेवढा आपल्या दिग्रसचा विकास करणार आहे. आणि नरेंद्रजी मोदी यांनी जी घोषणा दिलेली आहे सुंदर शहर स्वच्छ भारत अभियानाची, तेच मी दिग्रसमध्ये अप्लाय करणार आहे आणि दिग्रसमध्ये स्वच्छ स्वच्छ आणि सुंदर दिग्रस करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पर्सेंटेजचा विषय काढला तुम्ही, आता नगरसेवक जे काही डिक्लेअर झालेले आहे सगळ्याच पक्षामध्ये, तर प्रत्येकच जण ठेकेदार आहे, प्रत्येकच जण कुठल्या ना कुठल्या मलिद्यासाठी त्यांनी एवढा पैसा खर्च करून करून उमेदवारी घेतलेली आहे. पण मला जर संधी दिग्रसच्या जनतेने दिली तर मी निश्चितच ठेकेदारी पद्धतीमध्ये क्लिअरिटी आणण्याचा प्रयत्न करेल आणि जे पर्सेंटेजचा विषय आहे ते संपूर्ण संपूर्णप्रमाणे बंद करण्याचा प्रयत्न करणार.
निश्चितच या ठिकाणी आपण या अगोदरही सांगितलं की भारतीय जनता पार्टीने सर्व उमेदवारांना पैसे न घेता तिकीट वाटप केले, परंतु आपण इतर पक्षाचा विचार केला तर लाखो रुपये खर्च करून अनेकांनी आपली उमेदवारी मिळवलेली आहे. निश्चितच या ठिकाणी आणखीन एक आपल्याला एक प्रश्न असा करावा असा वाटतो की भारतीय जनता पार्टीसोबत देशामध्ये आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये युती आहे, अनेक मित्र पक्षासोबत युती केली जाते, परंतु दिग्रसमध्ये युती का झाली नाही, यावर आपलं काय मत आहे?
आम्ही फॉर्म भरण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत युती करण्याचा खूप खूप आटोकाट प्रयत्न केला. खूप त्यांना विनंती केली, खूप त्यांच्यासोबत बोलले की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये युती आहे तर दिग्रसमध्ये पण युती व्हायला पाहिजे. आम्ही 4 सीटावरही मान्य झालो होतो आणि मी अध्यक्षाचं पदही सोडायला तयार होती. मी म्हटलं कमीत कमी मला प्रभागात तरी उभं राहू द्या युतीमध्ये. तर कल्पना पवार ही एक अशी नाव आहे की जिला नगरपालिकेतला भ्रष्टाचाराचा ए पासून तर झेड पर्यंत माहिती आहे. त्यांना भारी वाटली, नाकापेक्षा मोती जड वाटलं त्यांना. त्यांना वाटलं की ही जर निवडून चुकीनं आली तर हे आपले भ्रष्टाचार उघडकीस आणणार आहे. आणि जसं नरेंद्रभाई मोदीजी आपल्या देशाला निस्वार्थपणे आणि भ्रष्टाचार मुक्त करण्याचा प्रयत्न करत आहे, तसं हे आपल्या नगरपालिकेला भ्रष्टाचार मुक्त करण्याचा प्रयत्न करणार आणि आपले भ्रष्टाचार उघडकीस आणणार. त्यामुळे त्यांनी फक्त कल्पना पवार यांच्या सीटसाठी युती तोडलेली आहे.
निश्चितच आपल्या म्हणण्यानुसार जर असं होत असेल तर या ठिकाणी विकासाचा कुठेही संबंध येणार नाही आणि आपण ज्या ठिकाणी आपण दिग्रस शहराला ग्वाही देत आहात त्यामध्ये निश्चितच आपल्याला यश येवो, आपल्या दर्शकाच्या माध्यमातून आपल्याला आशीर्वाद मिळो. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.